नाशिक शहर परिसरामध्ये मोबाईल जबरी चोरी करणाऱ्या टोळीच्या गुन्हे शाखा युनिट 2ने मुसक्या आवळत 4,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये 18 महागड्या कंपन्यांचे मोबाईल, मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. 17 मार्च 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना परिमंडळ 2 हद्दीतील मालमत्ता चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून पेट्रोलिंग कामी पाठविण्यात आलं. अधिकारी अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना डॉक्टर समाधान हिरे व मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. दोन इसम हे त्यांच्याजवळ असलेले चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्ण nagar येथे येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील यांनी सापळा रचून रामनिवास सुंदरलाल निषाद, अजय अनिल देवकर या दोघांना ताब्यात घेतलं. यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्याकडून 90,000 रुपये किमतीचे 5 मोबाईल जप्त करण्यात आले. या आरोपींना सदर मोबाईल प्रेम गीते हा पुरवत असल्याची माहितीही त्यांनी तपासात दिली. देवकर याच्या झडतीतून 2,45,000 रुपये किमतीचे 12 मोबाईल जप्त करण्यात आले. त्यानंतर गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रेम गीते याची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्याच्या राहत्या घराजवळून त्याला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व त्याच्या अंग झडतीत आढळून आलेला मोबाईल असा एकूण 85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी प्रेम गीते याने MIDC परिसरामध्ये त्याचा साथीदार हर्षल नितीन पाटील व भाऊसाहेब गोसावी यांनी मिळून नाशिकमध्ये विविध ठिकाणाहून मोबाईल चोरी केल्याचीही कबुली दिली. यानुसार सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 71/2025 भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 3(5) प्रमाणे गुन्हा उघड झाला. सदर गुन्ह्यातील हवा असलेला आरोपी हर्षल पाटील याचा शोध घेतला असता सातपूर ITI signal परिसरात तो पथकाला आढळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता अशा प्रकारे 4 आरोपींना अटक करून 18 मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 4,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट 2ने ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, बाळू शेळके, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, किरण अहिरराव, मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे यांनी पार पडले.
Star 24 fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.